Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
ही निवडणूक अ, पहिली निवडणूक आहे जिथे तुमचे चिरंजीव नसणार आहेत अभिषेक घोसाळकर, त्यांची आठवण येते या निवडणुकीमध्ये, कारण यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये ते सगळं रिसोर्सेस, संघटन, कार्यकर्त्यांचं सगळं ते मॅनेजमेंट बघायचे. तुम्हाला कमी जाणवते या निवडणुकीमध्ये त्यांची?
अर्थातच कमी अ, जाणवतेच, परंतु काल अ, माझ्याही अ, दुसऱ्या मुलाला उमेदवारी दिलेली आहे. त्याने जी प्रतिक्रिया दिली ती मला खूप अ, भावली. तो म्हणला, मामाला असं वाटतं आम्ही दादाचाच फॉर्म भरायला चाललो आहे, अभिषेक दादाचाच फॉर्म भरायला चाललो आहे.
अभिषेक दादा,
त्याच पद्धतीने अभिषेक आमच्यामध्ये आहे, आमच्या आजूबाजूला कुठे आहे आणि तो आमच्याबरोबर आहे.
अजूनही तुम्हाला उणीव जाणवते रोज?
उणीव नाही, मला उणीव कशाला, तो त्याला घेऊनच मी रोज चाललो आहे. असा अभिषेक नाही असं मी समजतच नाही. तो माझ्याबरोबर आहे, तो पुढे आहे, मी मागे आहे. अशाच पद्धतीनं माझी आजी भावना आहे.
तुम्ही ज्या पक्षाचा प्रचार करतायत, जे लोक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतायत, तुमच्या पक्षाच्या विरोधात तुमच्या, तुमच्या सुनबाई तेजस्वी घोसाळकर अ, ताई त्या भाजपच्या तिकिटावरती लढतायत, पण आता सामना घरात होतोय काय?
नाही नाही, हा बघ, हा घराचा विषय नाही आहे. आम्ही घरातले असलो तरी हा राजकारणाचा विषय आहे. सुनबाईने तिचा निर्णय घेतलेला आहे, त्याच्यावरती मी प्रतिक्रिया काय देणार नाही आहे. परंतु ती आम्ही तिला समजावण्याचं म्हणजे जे काय असेल ते आम्ही घरात त्या दृष्टीनं प्रयत्न केला आहे. त्यामुळे सध्या तरी निवडणुकीच्या ह्या सगळ्या वातावरणामध्ये ह्या गोष्टीच्यावर फार मी काही चर्चा करणार नाही, प्रतिक्रिया देणार नाही. निर्णय तिचा आहे, त्या तिने कुठल्या पक्षाने तिला दिले त्यांचा आहे, त्यामुळे तिथं माझ्या पक्षाचा काही संबंध तिथं येत नाही.
अ, हे प्रश्न याच- या दृष्टीने सुद्धा विचारणं गरजेचं आहे. अ, घोसाळकर कुटुंब हे उद्धव ठाकरे यांच्या अत्यंत निकटवर्ती मानलं जायचं, अजूनही आहे. आणि अ, अ, एक प्रकारे ठाकरे कुटुंबियांच्या जवळीक असल्यामुळं घोसाळकर हे अ, उद्धव ठाकरे यांच्या संकटकाळात अ, सोबत राहतील असं सुद्धा चर्चा होती. पण ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांची पार्टी, पक्ष सगळं तुटला, त्यांना राज ठाकरेंसोबत घ्यावं लागलं, त्यावेळेला घोसाळकर कुटुंबातला एखादा सदस्य जर भारतीय जनता पार्टीमध्ये जात असेल तर प्रश्न उपस्थित होणार. मग त्यामुळं तुम्हाला हे सगळं कसं डील करावं लागतंय?
अजिबात काही डील केल्यावर स्पष्ट मत आहे. शिवसेना प्रमुखांचा डी एन ए माझ्या रक्तात आहे.
त्यांना सांगितलं होतं तुम्ही की अ, असं होईल?
विषय नको आहे तो. जे काही प्रयत्न करायचे ते केलेले आहेत. त्याच्यामुळे शेवटी कुठल्या विषयावरती चर्चा करावी, माझा ठाम आहे. माझ्याबद्दल विचारा, तिच्याबद्दल मला विचारू नका. युतीचं राजकारण हे आजचं नाही आहे. युतीचं राजकारण फार पूर्वीपासूनचं आहे.
त्याच्यामुळे राज उद्धव साहेब एकत्र आलेले आहेत, ही एक मराठी माणसाच्या दृष्टिकोनातून एक अतिशय आनंदाची बा गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे हा जो उत्तर मुंबईचा जो भा भारत शिवसेनेचा जो गड आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला इतकंच सांगू इच्छितो की योग्य पद्धतीने आम्हाला वार्ड सुटलेले आहेत, जे कार्यकर्त्यांना अपेक्षा आहेत तसे वार्ड सुटलेले आहेत, उमेदवाऱ्या योग्य दिल्या गेलेल्या आहेत. मागाठणे, दहिसर, बोरिवली, चारकोप भागामध्ये कुठेही फारशी नाराजी नाही आहे, एकाच दुसरे होतं तसं, परंतु हा गड हा शिवसेनेचा राहिलेला आहे. आता जे इकडून तिकडे उड्या मारून जे आमचे नगरसेवक आहेत, पूर्वी त्या पक्षाच्या निवडणुका लढत आहेत, ते आमच्याच चिन्हावरून निवडून आलेले कार्यकर्ते आहेत, नगरसेवक झाले. परंतु काही आमिषे असतील किंवा त्यांचा निर्णय आहे, परंतु शिवसेना उत्तर मुंबईमध्ये मजबूत आहेत. ज्या मतदारांनी पूर्वी आमचा विश्वास ठेवला तेच मतदार आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे की याही वेळेला ह्या उत्तर मुंबईमध्ये माननीय उद्धवजी आणि राजसाहेबांच्या पारड्यामध्ये जास्तीत जास्त जागा पडतील.
पण तुम्ही असं काय केलंय की एकी एकीकडे राज ठाकरेंना, उद्धव ठाकरेंना कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन त्यांना सांगावं लागतं की आपल्या सगळ्या वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. वरळीत अनेक ठिकाणी बंडखोऱ्या, आज सकाळीच बातमी आली, सहा लोक शिवसेना ठाकरे गटामध्ये किंवा मनसेमध्ये नाराज आहेत, बंडखोऱ्या भरून त्यांनी काल अर्ज भरलेला आहे. आणि दहिसर बोरिवलीमध्ये तुम्ही कुठेही नाराजी होऊ दिली नाही असं तुम्ही सांगतायत. हे मॅनेजमेंट तुम्ही कसं केलं?
नाही, मॅनेजमेंट नाही आहे. शेवटी कसं आहे, वरळीमध्ये झाले असेल तर काही गैरस गैरसमज असू शकतील, परंतु शेवटी संस्कार आणि नेतृत्व ह्या गोष्टीसुद्धा केवळ कार्यकर्त्यांच्या मनात नाही, मतदारांच्या मनात पण रुजल्या पाहिजे की लोकांना माहिती आहे की इकडे काही चुकीचं होणार नाही आहे, योग्य न्याय दिला जाईल आणि त्या पद्धतीने मिळालेलं आहे. सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत हो, काय फार मोठे उमेदवार पैसेवाले वगैरे असे आमच्याकडे काय नाही. सा सगळं सामान्य कार्यकर्त्यांना माननीय उद्धवजींनी आणि आणि आदित्यजी असो किंवा राज्य असो यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला खरं म्हणजे आता पूर्वीची शिवसेना आठवायला लागली आजचं ही निवडणूक पाहिली.
कसं आहे, कसं असायचं पूर्वीच्या शिवसेनेमध्ये?
हा
कसं असायचं पूर्वीच्या शिवसेनेमध्ये?
पूर्वी शिवसेनेमध्ये असंच असायचं ना, पैसे नसायचे, कार्यकर्ते उभे राहायला आम्हाला सांगावं लागायचं, अरे बाबा उभा राहा उभा राहा, उत्सुक नसायचे. आणि आता त्याच पद्धतीची शिवसेना मला वाटतं आज मला दिसली. सर्वसामान्य कार्यकर्ता ज्याच्याकडे पैसे नाहीत अशा लोकांना उमेदवारी मिळालेली आहे, स्थानिक कार्यकर्त्यांचं प्रचंड पाठबळ आहे, ही शिवसेना मला आत्ता बघायला मिळाली.
पण इथूनच हा प्रश्न उपस्थित होतो ना की तुम्ही ज्या पक्षाचा प्रचार करतायत, जे लोक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतायत, तुमच्या पक्षाच्या विरोधात तुमच्या तुमच्या सुनबाई तेजस्वी घोसाळकर ताई त्या भाजपच्या तिकिटावरती लढतायत, पण आता सामना घरात होतोय काय?
नाही नाही, हा बघा, हा घराचा विषय नाही आहे. आम्ही घरातले असलो तर या राजकारणाचा विषय आहे.
सुनबाईने तिचा निर्णय घेतलेला आहे, त्याच्यावरती मी प्रतिक्रिया काय देणार नाही आहे. परंतु ती आम्ही तिला समजावण्याचं म्हणजे जे काय असेल ते आम्ही घरात त्या दृष्टीने प्रयत्न केला आहे. त्यामुळे सध्या तरी निवडणुकीच्या ह्या सगळ्या वातावरणामध्ये ह्या गोष्टीच्यावर फार मी काही चर्चा करणार नाही, प्रतिक्रिया देणार नाही. निर्णय तिचा आहे, त्या तिने कुठल्या पक्षाने तिला दिले त्यांचा आहे, त्यामुळे तिथं माझ्या पक्षाचा काही संबंध तिथं येत नाही.
हे प्रश्न या दृष्टीने सुद्धा विचारणं गरजेचं आहे. घोसाळकर कुटुंब हे उद्धव ठाकरे यांच्या अत्यंत निकटवर्ती मानलं जायचं, अजूनही आहे. आणि एक प्रकारे ठाकरे कुटुंबियांच्या जवळीक असल्यामुळं घोसाळकर हे उद्धव ठाकरे यांच्या संकटकाळात सोबत राहतील असं सुद्धा चर्चा होती. पण ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांची पार्टी पक्ष सगळं तुटला, त्यांना राज ठाकरेंसोबत घ्यावं लागलं, त्यावेळेला घोसाळकर कुटुंबातला एखादा सदस्य जर भारतीय जनता पार्टीमध्ये जात असेल तर प्रश्न उपस्थित होणार. मग त्यामुळं तुम्हाला हे सगळं कसं डील करावं लागतंय?
अजिबात काही डील केल्यावर स्पष्ट मत आहे, शिवसेना प्रमुखांचा डी एन ए माझ्या रक्तात आहे.
त्यांना सांगितलं होतं तुम्ही की असं होईल?
विषय नको आहे तो, जे काही प्रयत्न करायचे ते केलेले आहेत. त्याच्यामुळे शेवटी कुठल्या विषयावरती चर्चा करावी. माझा ठाम आहे, माझ्याबद्दल विचारा, तिच्याबद्दल मला विचारू नका.
ही निवडणूक पहिली निवडणूक आहे जिथे तुमचे चिरंजीव नसणार आहेत अभिषेक घोसाळकर, त्यांची आठवण येते या निवडणुकीमध्ये, कारण यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये ते सगळं रिसोर्सेस, संघटन, कार्यकर्त्यांचं सगळं ते मॅनेजमेंट बघायचे. तुम्हाला कमी जाणवते या निवडणुकीमध्ये त्यांची?
अर्थातच कमी जाणवतेच, परंतु काल माझ्याही दुसऱ्या मुलाला उमेदवारी दिलेली आहे. त्याने जी प्रतिक्रिया दिली ती मला खूप भावली. तो म्हणला, मामाला असं वाटतं आम्ही दादाचाच फॉर्म भरायला चाललो आहे, अभिषेक दादाचाच फॉर्म भरायला चाललो आहे.
अभिषेक दादा
त्याच पद्धतीने अभिषेक आमच्यामध्ये आहे, आमच्या आजूबाजूला कुठे आहे आणि तो आमच्याबरोबर आहे.
अजूनही तुम्हाला उणीव जाणवते रोज?
उणीव ना, मला उणीव कशाला, तो त्याला घेऊनच मी रोज चाललो आहे.
हो,
असा अभिषेक नाही असं मी समजतच नाही. तो माझ्याबरोबर आहे, तो पुढे आहे, मी मागे आहे. अशाच पद्धतीनं माझी आजी भावना आहे.
पण मग असं आहे ना की ह्यावेळेला तुम्ही निवडणूक लढत नाही आहात आणि विधानसभेला सुद्धा चर्चा होती की तुम्हाला विधानसभेत शिवसेनेकडून तिकीट दिलं जाईल. तुम्ही राजकारणामध्ये आता सक्रिय राजकारणात जरी असलात तरी काहीसं तुम्ही दूर असल्याचं दिसतं.
असं नाही आहे, दूर असण्याचं कारण नाही आहे. मी सक्रिय राजकारणात आहे, शिवसेनेच्या राजकारणात आहे आणि प्रत्येक दिवशी आम्ही कार्यरत आहोत.
आणि नाराजांच्या राडे, बंडखोऱ्या, रडारड कालचे तुम्ही व्हिडिओ ते बघितले असतील. शिवसेनेमध्ये काही ठिकाणी नाराज आहेत. या सगळ्या गोष्टींचा निकालावरती काही परिणाम होईल असं तुम्हाला दिसतं का, एवढ्या सगळ्या निवडणुकांचा निकाल, सगळ्या प्रक्रिया बघितल्यानंतर?
नाही नाही होतं तसं. प्रत्येक ठिकाणी नाराजी असते, लोकांना प्रत्येकाला वाटत असतं मला तिकीट मिळावी, परंतु निवडणुका ठीक आहे, ज्या वेळेला आत्ता खऱ्या अर्थानं अर्ज मागे घेण्याची वेळ येईल त्यावेळेला बरंचसं चित्र स्पष्ट होईल, लोकांच्या नाराजी दूर होतील, पुन्हा नाराज कार्यकर्ते ते शिवसैनिक आहेत, जोमाने कामाला लागतील आणि त्याची रडारडीची उणीव कुठेही या निवडणुकीत पुढच्या काळात भासणार नाही.
पण या निमित्ताने महाराष्ट्रात मला वाटतं तुमचं पण टेक घेणं गरजेचं आहे की अशी चर्चा सुरू झाली की नेत्यांच्याच घरामध्ये उमेदवार दिले जातात, मग ते शिवसेना, भारतीय जनता पार्टी, शिवसेना बीटी कुठलाही पक्ष असेल, नार्वेकरांच्या घरात सुद्धा उमेदवार देण्यात आले. काल बातमी आली की नरेश म्हस्केंच्या घरातल्या उमेदवारांना तिकीट नाकारण्यात आलं. तुमच्या घरामध्ये दो सुद्धा दोन तिकीट आहेत, अर्थात दोन वेगळ्या पक्षातली असली, मग कार्यकर्त्यांनी काय करायचं असा या निमित्ताने प्रश्न आहे.
असं आहे की कार्यकर्त्यांना डावलून जर उमेदवारी दिली गेली तर ती नाराजी होते. सक्षम कार्यकर्ता आहे. आता सात नंबरमध्ये पूर्वीच ती घोसाळकर कुटुंबियाच्या नावावर तिकीट जाहीर झाली होती, तुम्हाला आठवत असेल. आणि त्याच्यामुळे तिथल्याच कार्यकर्त्यांनी पुन्हा सांगितलं की बाबा ठीक आहे, एक नाही तर आम्हाला दुसरं द्या तुमच्याच घरातलं. त्याच्यामुळे ती कार्यकर्त्यांचाच रेटा होता आणि मला वाटतं आदरणीय उद्धवजींनी तो योग्य निर्णय घेतलेला आहे की सीट आम्ही ती शंभर टक्के निवडून आणतो.
ही कसरत होते तुमच्यासाठी की घरात एक दुसऱ्या पक्षात एक सदस्य, मग उद्धव ठाकरेंसोबत काम करणं कसरत होते की तुम्ही हे कसं कॉपरेट करताय?
नाही नाही, प्रश्नच येत नाही. माझा दोन नंबरही माझा पक्षाचा उमेदवार आहे, त्याचं मी काल रे फॉर्म भरायला गेलो, तिच्या रॅलीला गेलो. कसरतीचा प्रश्न काय, माझा निर्णय आहे, मी शिवसैनिक आहे, मी शिवसैनिक राहणार हे माझ्या कुटुंबाला पूर्ण माहिती आहे.
मग तुम्ही त्यांना थांबवण्याचा प्रयत्न नाही केला?
आता विषय नको आहे, तो थांबवण्याचा प्रयत्न केलाच असणार ना, परंतु आता तोच विषय परत परत घेऊन मला वाटतं योग्य होणार नाही. माझा निर्णय आहे, तिचा निर्णय तिने घेतलेला आहे, माझा निर्णय मी घेतलेला आहे. ह्याच्यावरती जास्त प्रतिक्रिया आणि बोलणं योग्य होणार नाही तुम्हाला नाही मलाही.
तुम्ही अनेक निवडणुका मुंबईतल्या बघितल्या आणि ही निवडणूक दोन्ही ठाकरे एकत्र आल्यामुळे सुद्धा चर्चेत येते आणि समोर भारतीय जनता पार्टी मागच्या निवडणुकीच्या तुलनामध्ये सगळ्यात शक्तिशाली आहे विधानसभा आणि लोकसभेच्या विधानसभेच्या खास करून तुलनेमध्ये शिवसेना सुद्धा सोबत आहेत. या निवडणुकीचं चित्र तुम्हाला संपूर्ण मुंबईमध्ये काय दिसतंय आणि किती जागांपर्यंत आता चित्रच तुम्हाला कसं वाटतं की ही निवडणूक कशी वेगळी ठरते पूर्वीच्या तुलनामध्ये?
मला इतकं कळतंय की शिवसेना महापौर बसण्या इतकं शिवसेना आणि मनसेचे नगरसेवक निवडून येतील आणि मुंबईचा महापौर शिवसेना मनसेचा असेल याची मला पूर्ण जाणीव आहे. भारतीय जनता पार्टी च्या बाबतीमध्ये तो मोठा पक्ष आहे, त्यांच्याकडे खासदार आहेत, आमदार आहेत, मुख्यमंत्री आहेत, पंतप्रधान आहेत.
परंतु लोकांना आता असं कुठलं तरी सगळं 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 ठीक आहे, परंतु ग्राउंडवरती कामं काय आणि होतात ती कशी होत आहेत ह्याच्यामध्ये जनतेमध्ये फार मोठी चर्चा चालू आहे प्रथमच. त्याच्यामुळे पुन्हा मी सांगतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेचा महापौर या मुंबईत होणार.
पण ही सुद्धा चर्चा सुरू झाली की मुंबईमध्ये जर उद्धव ठाकरे निवडून आले तर मुंबईचा महापौर खान होईल, अशा पद्धतीची आरोप उद्धव ठाकरे यांच्यावरती केले जातात की त्यांनी हिंदुत्व सोडलंय.
कसं आहे, आरोप काही करू शकतात, त्या आरोपांना उत्तर देणं म्हणजे कुठलं. मुंबई हे जागतिक शहर आहे. मुंबई हे एक राज्या इतका अर्थसंकल्प असलेली शहर शहर महापालिका आहे. मुंबई हे अनेक लोकांचं रोजगारीचं ठिकाण आहे आणि अशा मुंबईबद्दल आपण काय बोलतोय म्हणजे हा मुंबईचा अपमान आहे असं मला वाटतं. सर्व लोक राहत आहेत, सर्व धर्मीय लोक राहत आहेत, सगळं आहेत. की आज आले का उद्धव साहेब आले आणि मुसलमान आले असा काही प्रश्न आहे का? म्हणजे कुठ मुंबई शहराला असं कलंकित करू नये अशी माझी त्या कोण बोलतो त्याला विनंती आहे.
पण मतांचं समीकरण सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे या निवडणुकीमध्ये. अमराठी, उत्तर भारतीय, गुजराती मतं ही भारतीय जनता पार्टीला पारंपरिकरित्या मतदान करतात असं आपण मानलं तरी मुस्लिम आणि मरा मराठी हा जो वोटर आहे या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंकडे येईल असं मानलं जातं.
हे बघा, असं आहे, हे मुंबई महापालिकेची शंभर वर्ष होऊन गेले. तो आपण कसा मुंबईचा आपण विचार करतोय, म्हणजे मुंबईचा विचार ह्या दृष्टिकोनातून करू नये. मुंबई मोठी व्हावी, मुंबई अनेक लोकांची पोटं भरते, अनेक उद्योगधंदे आहेत. मुंबई शहर हे फार पुढे गेलेलं शहर आहे आणि त्या शहराचा मान राखला जाईल, त्या शहरातल्या मतदारांचा मान राखला जाईल आणि मुंबई अजून पुढे जाईल की अजूनही आम्हाला खूप कामं करायची आहेत. मुंबईमधली जी काही पाच दहा दहा वर्षात कामं झालेली आहेत ती उकडून फेकून द्यायची वेळ येणार आहे. रस्ते आहेत, गटारे आहेत, कसं रात्री येतात, काय करतात काय नाही करतात. त्यामुळे मुंबईला स्वच्छ रस्ते, चांगले रस्ते, चांगल्या शाळा, चांगलं आरोग्य, अहो आरोग्याची सेवा आता ह्या लोकांनी काय करून ठेवलेली आहे. भगवतीसारखं रुग्णालय एका खाजगी संस्थेला देण्याचा प्रयत्न केला जात जात होता. मी स्वतः जाऊन तो त्यांचा डाव उधळला. स्वच्छतेचं काय आहे? त्याच्यामुळे मुंबईचा अपमान कोणी करू नये इतके मी सगळ्या जे जे पुढारी आहेत मुंबईवरती टीका करतात, खान की काय असं काय बोलतात, त्यांना माझी विनंती आहे, बाबांनो, मुंबई तुम्ही मुंबईत कधी आला, तुमचा जन्म मुंबईत कधी झाला, मुंबईची काय परंपरा आहे, मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे, मुं मुंबईत किती आंदोलन झाली, किती कामगारांचे संप झाले, किती मुंबई कशी मिळाली वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आहे.
मुंबई कशी मिळाली?
तर असं काही मुंबईचा अपमान कोणी करू नये एवढीच माझी विनंती आहे.
पण तुम्ही ठाकरे फॅमिलीच्या फार क्लोज आहात. राज आणि उद्धव ठाकरे हे कसे एकत्र आले? काय पडद्यामागे घडलं होतं?
काही पडद्यामध्ये घडलेलं नाही. पडद्यामध्ये हेच घडलं की ज्या वेळेला महाराष्ट्राला कुठंतरी आणि मराठी माणसाला चेपण्याचा प्रयत्न केला जातोय तेव्हा त्यांचं रक्त उसळलं आणि ते एकत्र आले.
पण याला असे अनेक लोक सुद्धा काउंटर देतात ना की ठाकरे फॅमिली इतके दिवस महानगरपालिकेमध्ये सत्तेत होती, मग मराठी कॉन्ट्रॅक्टर्स का मोठे झालेले आहेत? नॉन मराठी कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट दिले गेले, मराठी माणूस नालासोपाऱ्यापर्यंत गेला, तिकडे नवी मुंबईपर्यंत गेला, मराठी माणूस सेंट्रल मुंबईत का नाही?
हा विषय हा अतिशय वेगळा विषय आहे. हा विषय उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे यांच्या संबंधित नाही. मग आता ह्यांनी किती आणले?
भाजपा.
प्रश्न असा आहे, ह्याच्यावरती एक वेगळी चर्चा होऊ शकते. ह्याच्यावरती मराठी माणसाला ज्या वेळेला एअर इंडियामध्ये मराठी माणसाला नोकरी मिळत नव्हती त्यावेळेला ज्या शिवसैनिकांनी त्या ज्या कुणाच्या कानपळात मारली ती शिवसेना आठवा. आज स्थानीय लोकाधिकार समितीच्या माध्यमातून घराघरात नोकरी लागलेली शिवसेना आठवा. महाराष्ट्रासाठी आंदोलन करणारी शिवसेना आठवा. अनेक या शहरात चाललेल्या अनैतिक गोष्टीविरोधात बाळासाहेबांनी पुकारलेली आंदोलन आठवा. त्यामुळे हा अत्यंत वेगळा विषय, हा मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचा विषय होऊ शकत नाही. त्याच्यावर तुम्ही आपण स्वतंत्र चर्चा करू शकतो आणि प्रश्न नक्कीच गंभीर आहे, त्याच्यावरती आपण उपाय पण करू शकतो.
एक आव्हान तुम्ही दादर बोरिवलीतल्या मतदारांना काय कराल या निवडणुकीमध्ये?
नाही नाही, आतापर्यंत जर शिवसेनेच्या पाठीशी राहिलात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या, त्याचप्रमाणे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो, तुमच्या सेवेसाठी आम्ही चोवीस तास उपलब्ध आहोत.
तर घोसाळकर साहेब कॉन्फिडंट आहेत त्यांच्या इथल्या विजयाबद्दल आणि मुंबईतल्या महानगरपालिकेतल्या विजयाबद्दल सुद्धा, आणि जुने कार्यकर्ते आहेत ते, बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात सुद्धा त्यांनी काम केलंय. शिवसेनेने काय काय केलंय, एअर इंडियाच्या ऑफिसचं ते सगळं प्रकरण त्यांनी पूर्ण आठवण करून दिली या निवडणुकीमध्ये, आणि खास करून ते महत्त्वाचं सुद्धा आहे. ज्या ज्या वेळेला मराठी माणसाचा मुद्दा उपस्थित होतो त्यावेळेला शिवसेनेच्या योगदानाबद्दल कानाडोळा केला जातो का, हा सुद्धा प्रश्न आहे. त्यामुळं मराठीचा मुद्दा, मुंबईची अस्मिता किंवा आता ज्या पद्धतीने धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयत्न होतो त्याबद्दल सुद्धा घोसाळकर साहेबांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्या घरात सुद्धा दोन उमेदवार आहेत, त्यामुळं या निवडणुकीमध्ये अर्थात ते कसरत म्हणत नाहीयेत, पण आपण मानूयात की राजकीय सामना माध्यमांसाठी किंवा जनतेसाठी असेल तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. सोळा तारखेला जेव्हा निकाल लागतील त्यावेळेस दहिसर बोली बोरिवली या भागाकडे सगळ्यांचं लक्ष असेल. त्यामुळं या सगळ्या चर्चा तुम्ही Mumbai Tak च्या लाईव्ह आणि व्हिडिओ सेक्शनमध्ये पहा. कॅमेरामॅन राजू रेवणकर सोबत मी आतिक, दहिसर बोरिवली, मुंबई.